लोकसभा निवडणुकीत 10 पैकी 8 खासदार निवडून आणत शरद पवारांनी सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट मेंटेन केला होता आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार नावाचं वादळ फिरायला लागलं होतं. आपले माणसं सोडून गेल्यानंतर त्याच ताकदीने पुन्हा एकदा शरद पवार उभे राहिले आणि पुढच्याचा करेक्ट कार्यक्रम करतायत अशी चर्चा सुरू झाली होती. पण विधानसभेच्या निवडणुकीत मात्र स्वतःचाच करेक्ट कार्यक्रम त्यांच्याच हाताने करून बसलेत अशी चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत चाललेला मराठा फॅक्टर विधानसभेत मात्र शरद पवारांच्या कामी आला नाही. मराठ्यांचा पक्ष म्हणून ओळख तयार झालेली असतानाही सुपडा साफ झाला आणि त्याचेच परिणाम पक्षांतर्गत कलहात व्हायला लागले. या सगळ्यात पदाधिकाऱ्यांच्या टार्गेटवर आले jayant patil. आता Maratha प्रदेशाध्यक्ष नको अशी मागणीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी 2 दिवसीय बैठकीत धरली. नेमकं या 2 दिवसात काय घडलं, या सगळ्यांना उत्तर देताना jayant patil काय म्हणाले आणि एकंदरीतच पक्षाच्या आतमध्ये जो राडा झाला तो काय होता, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. विधानसभेच्या निवडणुकीत सुपडा साफ झाल्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची 2 दिवसीय बैठक मुंबईत झाली. समारोपाच्या दिवशी आगामी काळात पक्षाची ध्येय धोरणे कशी असणार, पुढील दिशा काय असणार या संदर्भात भूमिका स्पष्ट झाली आहे. यामध्ये आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये महिलांना 50% तर खुल्या गटात 60% तरुणांना उमेदवारी दिली जाईल असं ठरलं. सोबतच प्रस्थापित घराण्यामधील युवकांना बाजूला करून तब्बल 70% नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची घोषणाही यावेळी करण्यात आली. विशेष म्हणजे ज्यांना राजकीय पार्श्वभूमी नाही अशा नव्या चेहऱ्यांना यात संधी दिली जाऊ शकते अशी चर्चा सुरू व्हायला लागली आहे. तर या सगळ्यांमध्ये पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष बदलाची मागणी शरद पवार यांच्यासमोर ठेवली आहे. अर्थात या मागणीमध्ये jayant patil हेच टार्गेटवर होते. इथे एक पदाधिकारी उठून संघटनेत अनेक वर्षांपासून काम करणारे माणसं ऐनवेळी बाजूला टाकले जातात आणि बाहेरून आलेल्या उमेदवारांना संधी दिली जाते. वर्षानुवर्षे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष किंबहुना प्रदेशाध्यक्ष पदही एकाच माणसाकडे दिल्यामुळे सगळीकडे नाराजीचा सूर उठायला लागलाय. त्यामुळे नवीन चेहऱ्यांना संधी द्या, जो प्रदेशाध्यक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्याला वेळ देईल असा चेहरा पक्षाने निवडावा असं सरळ सरळ मत जयंत पाटलांच्या समोर पदाधिकाऱ्याने मांडलंय. अर्थात जयंत पाटलांना ही गोष्ट लागणारच होती. या सगळ्याला उत्तर म्हणून त्यांनी आधी निवडणुकीत तुम्ही काय काम केलं त्याचा हिशोब द्या, कोणत्या बूथमधून किती मतदान संबंधित कार्यकर्त्याने आणले ते सांगा, त्यानंतर 8 दिवसात मी राजीनामा देतो. जे इथे बसून बोलताय ते निकालानंतर आपल्या दुसऱ्या पक्षाच्या उमेदवारांकडे पुष्पगुच्छ घेऊन गेले होते, त्यामुळे त्यांनी आपल्या संघटनेच्या कामाविषयी बोलावं असंही jayant patil म्हटले असल्याच्या चर्चा सुरू आहेत. यामध्ये विशेष म्हणजे जो प्रदेशाध्यक्ष निवडला जाईल तो मराठा समाजाचा नसावा असं बोलल्या जात आहे.
त्याच्या पाठीमागचं गणित जर आपण तपासलं तर निश्चितच इथेही jayant patil यांच्यावरच निशाणा होता. आगामी काळात जर आपल्याला संघटन मजबूत करायचं असेल तर एकाच समाजातल्या पक्षाशी जोडणं पक्षाला यशाकडे घेऊन जाणारं नाही, तर सर्व समाजाच्या माणसांना जोडावं लागेल. पुरोगामी विचार पुन्हा एकदा मजबूत करावा लागेल असं बोललं जात होतं. यामध्ये ज्या मराठा फॅक्टरने लोकसभेला विजय मिळवून दिला त्याच मराठा समाजाचा प्रदेशाध्यक्ष का नको हा एक नव्याने प्रश्न उपस्थित व्हायला लागलाय. मराठा आणि ओबीसी हे समीकरण किंवा हा जो वाद आहे तो गेल्या अनेक महिन्यांपासून पेटलाय. आताच्या स्थितीतही संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात हा सुप्त वाद पुन्हा एकदा पुढे यायला लागलाय. अशामध्ये कोणत्याही एका समुदायाला जवळ करणं किंवा एखाद्या समुदायाशी जास्तीची जवळीक दाखवणं हे पक्ष संघटनेसाठी चुकीचं ठरू शकतं आणि त्याचा परिणाम म्हणजे आपल्याला निवडणुकीत कमी यश मिळतं असाही होऊ शकतो अशी चर्चा आहे. यामध्ये नवीन नेतृत्व द्यायचं तर कुणाकडे द्यायचं हा मोठा प्रश्न असल्याचं जयंत पाटलांनी सांगितलंय. कारण भाषण देणं सोपं असतं पण नव्या नेतृत्वाला ओळखून पुढे आणणं हे अवघड काम आहे असं बोलत असताना हा रोख कोणाकडे होता याबद्दल अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. खरं तर शरद पवार गटांमध्ये jayant patil विरुद्ध रोहित पवार असा वाद अनेक दिवसांपासून सुरू असल्याच्या चर्चा आहेत. अर्थात या वादात तथ्य नसल्याची भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी मांडली असली तरी सुद्धा या वादामध्ये काहीतरी तथ्य नक्कीच आहे अशी चर्चा ऐकायला मिळते. पण येणाऱ्या 15 दिवसात शरद पवार यांनी जे काही संकेत दिले आहेत ते महत्त्वाचे दिसत आहेत. जर नव्या चेहऱ्याला संधी द्यायचं ठरवलं तर यामध्ये रोहित पाटील किंवा रोहित पवार यांच्याकडे संधी देण्यात यावी असंही तरुण पदाधिकारी म्हणतात. पण जातीय समीकरणाचा विचार केला आणि त्या अनुषंगाने जर निर्णय घेण्यात आले तर मात्र सर्वसामान्य समाज घटकातला चेहरा पुढे आणला जाऊ शकतो. अर्थात याच्यामध्ये ओबीसी समाजाच्या माध्यमातून जितेंद्र आव्हाड यांना संधी दिली जाऊ शकते अशी एक शक्यता अनेक जण वर्तवत आहेत. आता राष्ट्रवादी शरद पवार गटात जे काही राडे चालू आहेत ते नेमके कोणत्या दिशेला जातील, प्रदेशाध्यक्ष बदलला तर कोणाला संधी मिळेल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.